आपण नमस्कार. आज आप मी Sampat Patil, पैलवान Sampat Patil, कुस्ती हे जीवन महाराष्ट्र राज्य शाहूवाडी तालुका उपाध्यक्ष. आज आपण आलेलो आहे कल्याण नांदिवलीमध्ये एक भव्य असा कुस्ती आखाडा आहे, त्याला आपण अं, धावण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रयत्न म्हणजे असा आहे की अं, ते कारणच वेगळं आहे. हा कारण पूर्ण बघण्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्याला या पहिल्यांदा आपण हा कुस्ती आखाडा बघून घेऊया. इकडे इकडे आपले अ, व- जुने वस्ताद आहेत, त्यांचा फोटो लावलेला आहे. इकडे हनुमानाचं मूर्ती लावलेली आहे. इथं जुन्या पैलवानांची सर्वांची नावं लावलेली आहेत बॅनर मध्ये. इथं आपले सुशील कुमार यांचाही फोटो लावलेला आहे. योगेश्वर दत्ता यांचा फोटो आहे. इथे सर्व पैलवान आहेत. असा भव्य असा हा मोठा कुस्ती आखाडा आहे, हॉल बांधून केलेला आहे. त्याचबरोबर हे मॅटचा हॉल आहे. इथं माती आखाडाही मोठ्या प्रमाणात मोठा आहे, तो आपण आता इथं धावणार आहे. चांगला भव्य असा मातीचा आखाडा आहे. मॅट वरती दोन्ही प्रकारात इथं प्रॅक्टिस घेतलं जातं पैलवानांचं. छान असा मॅटचा आखाडा आहे. झाल्यानंतर लढत झाल्यानंतर इथं व्यायाम करण्यासाठी अशी सुंदर अशी मोठी जागा आहे. भविष्यात सध्या वास्तव्यासाठी कोण पैलवान नाहीत, पण भविष्यात जर कोणी कोण इथं राहण्याची जरी सुविधा झाली तरी मोठ्या रूम ही अशा आहेत. त्याप्रमाणे चार रूम आहेत. सर्व सोय जाग्यावरती, सर्व पैलवानांना बाथरूम वगैरे, आंघोळ, व्यायाम करून झाली की आंघोळ आहे. त्यांच्या पण घे जरा. आंघोळ करण्याचंही आहे.
नमस्कार, जय बजरंग क्रीडा तालीम नांदिवली हिची स्थापना दोन हजार सतरामध्ये झाली असून स्थापना झाली त्यावेळेला इथे या परिसरात कुठेही मॅट नव्हती. त्यावेळेस माजी आमदार श्री गणपत गायकवाड यांनी स्वखर्चातून इथे मॅट दिलेली होती आणि त्यानंतर इथे मोठ्या प्रमाणात मुलं तयार झालीत, मुली तयार झालेल्या आहेत आणि इथे कुठल्या प्रकारची फी वगैरे घेतली जात नाही.
आखाड्याचे मार्गदर्शक आणि संस्थापक, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्ती आखाडा चालतो, ते आपले बापू म्हणजे पंढरशेठ अं, ढोणे बापू, हे कल्याण डोंबिवली कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर नांदिवली गावचे माजी सरपंच आहेत. हे इथं आपल्याला आपण त्यांना भेटणार आहे. त्यांच्याशी थोडस आखाड्याविषयी आणि आखाडा आपण बांधण्याचं ध्येय, ह्याच्या अगोदर कशी पोरं एवढा मोठा आखाडा नव्हता, पण तुम्ही कशा प्रयत्नातून बांधला, थोडस दोन शब्दात.
आम्ही ब्याऐंशी पासून हे सगळं कार्यक्रम चाल चालू आहे कुस्तीचा. आणि आमचे वस्ताद होते रामू वस्ताद, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व केलेलं आहे. आणि न कोणाचं काही हे करताना आम वस्तादांची इच्छा होती की आपली कुस्तीची तालीम व्हायला पाहिजे आणि त्याच्याकरता आपण हे सर्व केलेले आहेत. आणि बाकीचे सर्व मार्गदर्शक आमचे किरण सर आहेत.
ते सर्वच म्हणजे ज्या पैलवानांना अं, मार्गदर्शन करतात, ज्या पैलवानांना सकाळी आम्ही सहा वाजता येतात पैलवान, त्यांना रनिंग करून पेटी करून त्यांचं जे दररोजचं शेड्यूल असतो त्या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आखाड्याविषयी कसं शेड्यूल असतं ते आमचे मित्र अ, किरण सर हे पोलीस खात्यामध्ये नोकरीला आहेत, पण वेळ त्यातूनही वेळ काढून पैलवानांवरती चांगलं मार्गदर्शन करतात, त्यांना चांगलं टेक्निक देतात. त्यांच्याशी दोन शब्द आपण बोलूया.
नमस्कार. सकाळचा शेड्यूल हा सहा वाजेला चालू होतो, त्यानंतर साडेआठपर्यंत चालतो. सहा सहाला रनिंग, त्यानंतर पी टी, टेक्निक, बाऊट वगैरे सगळे होता. आणि यावर्षी आपल्या तालमीला तीन मेडल लागलेले आहेत. एक अंडर सेवन्टीनला एक सिल्वर आहे, अंडर फोर्टीनला एक गोल्ड, दोन कांस्य असे चार मेडल. तसेच ग्रेकोला एक कांस्य मेडल लागलेलं आहे. आणि तसंच आपल्या तालमीतील एक मुलगा ग्रॅपलिंगमध्ये नॅशनलला गोल्ड आलेला आहे. अशा प्रकारे आपल्या तालमीचा शेड्यूल आहे आणि चांगल्या प्रकारे मुलं आहेत, स्वतः प्रॅक्टिस करता, मी असो नसो स्वतः मेहनत करता. तसेच वैष्णवी पाटील ही देखील आमच्या तालमीत तयार झालेली आहे, इंटरनॅशनल झालेली आहे, नॅशनलला मेडल आहेत. आता सध्या ती हरियाणा येथे प्रॅक्टिस करते. ओके.
वैष्णवी पाटील म्हणजे ही उप महाराष्ट्र केसरी झालेली महिला, ह्याच तालमीतली आमच्या महिला आहे, याच गावची बाजूची आहे, मांगरुळ गावची. इथे सर्व छोट्या पैलवानांपासून सुरुवात झालेली आहे. हे या बघा, हा एकदम लहान वर्षाचा पहिलीत शिकणारा पैलवान आहे. तो पहिलीपासून प्रॅक्टिस करतोय. ह्या वयापासून प्रॅक्टिस केले तर मोठा पैलवान होतो, हे सर्वांना दावायचं हे आहे. आणि ह्या तालमीचं वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळी तालीम बांधली तेव्हापासून पण ही ही जी आता जी आमची मुलं झाली ती ह्याच वयाची होती, छोटी छोटी होते, तेच आज पैलवान आमच्या इथे घडलेले आहेत आणि तेच पैलवान आमचे आज नॅशनल पात्र पोहोचलेले आहेत. हे सर्वांना हे आहे की कुठेही काय अं, कुस्ती म्हणजे कुस्ती लक्ष देऊन त्याच्या त्याच्याबरोबर त्यांचे वस्ताद आणि त्याच्या मागे त्यांचे पालकांचं मोठं यश असतं. ते आज आपल्या इथं नॅशनल साठी निवड झालेले पण एक पैलवान आहेत, त्यांची अं, दुसरा नंबर बसलेले पण आहेत. त्यांची आपण थोड्या वेळानंतर इथं त्यांना घेऊन आपण त्यांचा सत्कार करणार आहे.
दुर्वेश फुलोरे याने अ, राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत अंडर चौदा वर्षाखालील कुस्ती स्पर्धेत नॅशनलला त्याची निवड झालेली आहे. त्यानं गोल्ड मेडल त्याचं बसलेलं आहे. पस्तीस किलो मध्ये गोल्ड मेडल बसवलेलं आहे. गोल्ड मेडल बसवणं एवढं सोपं काम नाही, कारण की ह्या ज्या कुस्त्या होतात शालेय कुस्त्यांमध्ये तालुक्यापासून तालुक्यापासून ते राज्यापत्र जाण्यासाठी चार ते पाच महिन्याचा कालावधी लागतो. मला वाटते तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा ऑगस्ट मध्ये झाल्या होत्या आणि राज्यस्तरीय आता डिसेंबर मध्ये झाल्या. तेवढंच वजन, तेवढंच सगळं हे ठेवायला लागतं. थोडं जरी काय प्रॉब्लेम झाला तरी तिथं त्याला खेळता येत नाही. आणि आता त्याची दिल्ली येथे होणाऱ्या नॅशनल कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेली आहे आणि तो आता दिल्ली येथे चालू असणाऱ्या कॅम्प मध्ये जाणार आहे. त्याला आपण सगळ्यांनी त्याकडनं, आमच्या तालमीकडून, आपल्या आय गावदेवी आई गावदेवीच्या आशीर्वादाने लवकरच त्यांना आपल्याला नॅशनल सुद्धा मेडल आणावं ही आम्ही अपेक्षा आशीर्वाद देतो. सर्व पैलवानांच्याकडून, वस्तादांकडून, ह्या तालमीतील सर्व हितचिंतकांकडून, जे तालमीवरती प्रेम करणाऱ्या सर्वांकडून, त्याच्याच बरोबर त्याच्या इथे वडील आहेत, वडिलांचाही तेवढाच त्याच्या मागे अं, हे आहे, अं, अं, त्याच्या यशामागे वडिलांचाही तेवढंच प्रयत्न आहेत, कारण की त्याच्या मागे ते रात्रंदिवस अं, झटत असतात. त्याला कुठेही तालमीत घेऊन जाणं मी बघतो, सकाळी त्याला सकाळी सहा वाजता तर सहा वाजता इथं आणून सोडतात. त्याला नेणं, त्याला खाणं, त्याला डाएट वगैरे सर्व ते बारकाईने लक्ष देतात. त्यांच्याशी आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूया.
नमस्कार, मी साईनाथ फुलोरे वस्ताद.
मोठे
का माझा मुलगा असा बोलत होता का पप्पा माझे दोन वर्षे असेच गेले थर्टी फायला, पण त्याचं वेट यावर्षी चाळीस ते एक्केचाळीस होता.
नाही ना इकडं बरं.
परंतु त्याला सांगितलं का बेटा तू अडतीसला नाही ते एक्केचाळीसला केल. का त्यांनी हे सांगितलं का पप्पा मी माझ्यात जिद्द आहे, मी थर्टी फायलाच खेळणार आणि गोल्ड मेडलच आणणार आणि जय बजरंगबली तालीम नांदिवली या तालमीचं नाव रोशन करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. परत य- य- ह्याला आम्ही सगळ्यांच्याकडून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपले दुसरेही पैलवान यांची निवड झालेली आहे, त्यांना आपण त्यांचाही सत्कार घेऊया. अमोल चौगले याचाही नंबर बसलेला आहे राज्याला तिसरा, त्याचाही सत्कार आपण करणार आहे. त्याचा सत्कार हे करून आपले आपल्या तालमीचे बारकाईने जे लक्ष देतात ते आपले हाडवैद्य डॉक्टर वसंत साळुंके हे करतील. खरोखर त्यांचं आपल्या तालमीवरती लय लक्ष असतं, सकाळी दररोज येऊन त्यांचं लक्ष असतं. अमोल चौगले याचा आपल्या राज्याला तिसरा नंबर बसलेला आहे, त्याचाही आपण स्वागत करूया. पुढील वाटचालीस त्यालाही शुभेच्छा देऊया. नंतर य- आपल्या इथे यश ढाकणे ह्या पैलवानाचा ग्रॅपलिंग ह्या कुस्ती प्रकारामध्ये नॅशनलला गोल्ड मेडल बसलेला आहे, त्याचाही आपण इथे सत्कार घेणार आहे. त्यांचा सत्कार गजानन म्हात्रे यांच्या हस्ते घेत आहे. त्याचा ग्रॅपलिंग या कुस्ती प्रकारामध्ये सिल्वर आणि गोल्ड दोन्ही हे प्र- हे बसलेले आहेत. वर तो आता आमच्या इकडे अं, शाहूवाडी तालुक्यामध्ये आम्ही कुस्ती स्पर्धा घेतल्या होत्या, त्या कुस्ती स्पर्धेला कुस्ती स्पर्धेला तो माझ्या बरोबर आला होता. त्या कुस्ती स्पर्धेमध्ये त्याचा तिथं सतरा वर्षाखालील अं, दुसरा नंबर बसलाय. दुसरा नंबर म्हणजे त्याचं वजन सहासष्ट किलो होतं, तरी पण माझ्या म्हणण्यावरनं तो आमच्या सगळ्या वस्तांच्या म्हणण्यावरती तो चौऱ्याहत्तर किलोला खेळला होता. तरी पण त्याने चांगल्या चार कुस्त्या करून तिथेही फायनल पात्र पोहोचून दत्त जयंती निमित्त आम्ही कुस्त्या घेतल्या त्या तिथेही त्याने फायनल पात्र पोहोचून त्याने दुसरा नंबर काढलेला आहे. त्यालाही आपण सगळ्यांच्याकडनं आपल्या तालमीकडनं आई गावदेवीच्या चरणी प्रार्थना करून सर्व पैलवानांना असेच यश आणि आमच्या तालमीलाही असेच यश येवो. आमच्या तालमीचे आपले वैशिष्ट्य असे आहे की दरवर्षी कोणत्या ना कोणत्या तरी गटात आपल्याला मेडल हे असतंच. आपण तालीम चालू केल्यापासून एक थोडी चालू सुरुवात केल्यानंतर आपल्याला पैलवान घडवण्यामध्ये एक दोन तीन वर्षे गेली, पण त्याच्यानंतर अं, जी सुरुवात झाली आपली वैष्णवी असेल, तो म्हात्रे असेल, म्हात्रेनं आणलं आणि हे आपलं चालूच आहे. आणि हे दरवर्षीच अं, हे असं आपल्याला मेडल भेटेल ही आपण सर्वांच्याकडनं आशा बाळगूया. आणि आपण दुसरा पैलवान आपला आहे हर्षद चौधरी आहे, त्याचा आपण सत्कार एक घेऊया.
दुर्गोत्स करा, दुर्गोत्स करा म्हणजे.
हा एक अ, ऋग्वेद अ, ढोणे ह्याचीही विभागाला अ, निवड झाली होती, त्याचाही आपण सत्कार करत आहे. त्याचा सत्कार आमचे पवार करतील.
मार्गदर्शक व नांदिवली गावचे माजी सरपंच और आणि कुस्ती अं, कल्याण डोंबिवली कुस्तीगीर परिषदचे अध्यक्ष आणि खरोखर जीवापाड प्रेम न करणार, म- कुस्तीवरती प्रेम करणारे.
अध्यक्ष.
मी सुद्धा बघितले, मी ज्यावेळी मुंबईमध्ये अं, कोल्हापुरातून आम्ही ज्यावेळी मुंबईमध्ये तालमीला कामानिमित्त आलो त्यावेळी आम्ही या भागात कुस्त्यांना यायचो. तर बापू जाईल तिथं मैदानावरती माईक घेऊन सर्व यांना नियोजन करण्यात सर्व पुढे असायचे. आणि योगायोगानं आमचं आम्ही नशीब समजतो की या कल्याण नगरीमध्ये आम्ही वास्तव्याला आलो आणि बापूंसारखी लोक आम्हाला भेटली आणि आमच्या सुद्धा जीवनाचं आणि आमच्या ह्याचं सार्थक झालं की आमचं आम्ही नशीब समजतो कुठंतरी आमच्या आई वडिलांनी पुण्याचं काम केलं होतं म्हणून आम्ही अशा चांगल्या लोकांच्यात आलो. पण नंतर आमचं नशीब समजतो आम्ही जिथं राहतो तिथं पाच मिनिटाच्या अंतरावरती आम्हाला एवढा मोठा कुस्ती आखाडा भेटला. आम्ही आमच्या गावात जर कुस्ती मोठं पैलवान करायचं असतील, माझं गाव कोल्हापूरपासून एक चाळीस किलोमीटर आहे, चाळीस किलोमीटर आम्हाला तालमीत घरच्यांनी टाकलं होतं. ते आम्हाला आमच्या मुलांना आता अशी वेळ आली की अं, तुमच्या आशीर्वादानं सर्वांच्या की इथंच राहून कुठं लांब जाण्याचं नाही, एवढा भव्य कुस्ती आखाडा आहे. आम्हाला इथून इथंच मुलांना त्याचा फायदा होतोय, मुलं शाळेत जातायत, कुस्ती करतायत, त्यांना आराम करायला वेळ भेटते. या सर्व सुविधा इथं उपलब्ध असल्यामुळं आम्ही तुमचं सर्वांच्या वतीनं या कुस्ती आखाडा बांधण्याचा प्रयत्न केला, उभा केला. ज्यांनी सप- या कुस्ती आखाड्यासाठी आपल्याला सपोर्ट केला, ते राजकीय क्षेत्रातून असतील, सामाजिक क्षेत्रातून असतील, त्यांचं सर्वांचं आभार मानतो आणि अं, तुम्हालाही शुभेच्छा देतो. ज्या आपल्या पैलवानानं जे यश खेचून आणलंय खरोखर त्याचं ना हे करावं, कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्याच्याशी आपण दोन शब्द बोलणार आहे. दुर्वेश फुलोरे त्याचं मनोगत व्यक्त करणार आहे, कारण की पैलवान हे कुठं माईकच्या समोर बोलत नाहीत, तोही बोलत नाही जास्ती, खरोखर तालमीत सुद्धा काय कुणाशी जास्त बोलत नाही, तो त्याच्या प्रॅक्टिस वरती, त्याच्या ह्याच्यावरती, त्याच्या ध्येयावरती लक्ष देतो. पण आता त्याची वेळ आलेली आहे बोलायची आणि त्याला बोलावं लागणार आहे. तो नाही बोलत तरी आमच्या सर्वांच्या प्रेमापोटी दोन शब्द तो बोलणार आहे. आणि हे त्याचं मिडल आहे बघा, जरा झूम कर कॅमेरा. त्यानं राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत चौदा वर्षाखालील वज-, अं, वयोगटामध्ये पस्तीस किलो वजन गटामध्ये त्यानं नॅशनल, अ, राज्य मेडल आणलेलं आहे. त्याची नॅशनलला निवड झालेली आहे. दिल्ली येथे होणाऱ्या कुस्ती स्पर्धेसाठी, ए, कुस्ती स्पर्धेसाठी त्याची निवड झालेली आहे. त्याच्याशी आपण दोन शब्द बोलूया. बाळा, तुला या स्पर्धेविषयी कसं काय, कसं काय प्रयत्न केला, तुझं नाव वगैरे सांग
मी मी पेलवान दुर्वे दुर्वेश साईनाथ फुलोरे.
मोठ्यानं बोल.
माझे वडील वडील पहिले कुस्ती खेळायचे. त्यांच्या पा ते तेही मला सराव करायला न्यायचे. मी असते असती त्यांच्या पा त्यांचे त्यांच्याबरोबर जायचो, सराव करायचो. आणि मग या यावर्षी स्टेटला माझं गोल्ड लागलं आहे ना. नॅशनल दिल्ली इथे नॅशनल होणार आहेत आणि नॅशनलला बी गोल्ड घेणार आणि सगळ्यांचं इच्छा पूर्ण करणार.
धन्यवाद पैलवान.
आणि परत एकदा आपण आपल्या आई गावदेवी चरणी प्रार्थना करून जय बजरंग कुस्ती आखाड्याच्या सर्व वस्ताद मंडळी व सर्वांच्याकडून परत एकदा आपण त्याला शुभेच्छा देऊया आणि असंच त्याने यश आणि आपण परत त्याचा सत्कार आणि याच तालमीत इथंच त्यानं गोल्ड मेडल आणल्यानंतर आम्ही भेटू. तोपर्यंत तू प्रॅक्टिस कर, तुझ्यावरती सर्वांचा आशीर्वाद आहे, तुला कुठेही काही कमी पडणार नाही. आपण सगळ्यांच्या प- आशीर्वादाने प्रामाणिकपणे कष्ट केलेला फळ येतच. धन्यवाद. यश ढाकणे हा याचाही नंबर बसलेला आहे, तोही दोन शब्द बोलेल.
नमस्कार, मी पैलवान यश श्याम ढाकणे. मी अ, सहावीपासून कुस्ती खेळतो. मला कुस्ती म्हणजे नांदिवली जय बजरंग तालीम संघ या तालमीतूनच मी कुस्ती श- म्हणजे कुस्तीचा पाया मी इथनंच सुरू केला. माझ्या वस्ताद किरण सोनवणे, त्याचबरोबर प्रज्वल ढोणे आणि बरेच अजून म्हणजे पालक, त्यांनी मी मला कुस्ती शिकवायला खूप प्रयत्न केलेले आहेत. आता माझा फ्रान्स इथं इंटरनॅशनल होणार आहे ग्रेपलिंगमध्ये. मी आता नॅशनलला गोल्ड घेतलेले आहे आणि एक सिल्वर घेतलेले आहे नॅशनलला. मला यांच्या म्हणजे यांचे हे माझ्या पाठीमागे आहेत, त्याच्यामुळं मी एवढ्या वरती चाललेलो आहे आणि यांनीच माझा सराव घेतलेला आहे आधीपासून. मी इथंच प्रॅक्टिस करतो आणि माझं ग्रेपलिंग आणि कुस्तीत बी माझं मेडल यावा ही सगळ्यांचीच इच्छा आहे. यांच्या सगळ्याच आशीर्वादाने माझं कुस्तीत बी मेडल येणार आहे. आणि आता माझ्या उद्या कुमारच्या ट्रायल सुद्धा आहेत. त्या ट्रायल त्याच्याच बरोबर त्या ट्रायल झाल्या उद्या आता सगळे म्हणजे कोच वगैरे हे सगळेच माझ्याबरोबर असणार आहेत. त्यामुळे मी यांचं धन्यवाद आणि अभिनंदन करतो यांच्या सगळ्यांचं.
तुलाही आमच्या सर्व तालमीकडून सर्व पैलवानांकडून शुभेच्छा पुढील वाटचालीस. त्याच्यानंतर सगळ्यांच्या प्रयत्नातून व विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या ह्याच्यातून आपल्याला हे आता जे आपण सध्या उभं आहे ते दोन हजार एकवीस साली आपल्याला मॅट त्यांच्या फंडातून भेटलं, उपलब्ध झालं. आणि त्यावेळी आपण दोन हजार एकवीस मध्ये कोरोनाचा काळ होता, थोडासा अं, हे झालेला होता. त्यावेळी इथं ह्याच इथं अं, उद्घाटन झालं होतं आपल्या मॅटचं. त्यावेळी खासदार श्रीकांत साहेब यांनी अं, भाषणमध्ये बोलताना आमच्या बापूंचं नाव घेऊन सांगितलं होतं की बापू आपल्याला अं, नुसते अं, जिल्हास्तरीय अं, तालुकास्तरीय खेळणारे अं, नाहीतर राज्यस्तरीय खेळणारे पैलवान नको आहेत, आपल्याला इंटरनॅशनल नॅशनल साठी खेळणारे पैलवान आपल्याविषयी घडायला पाहिजेत. त्या प्रयत्नातून त्यांचं शब्द जे सांगितलेले होते की आम्हाला एवढं मोठं मॅट दिलं, त्यांच्या ह्याच्यातून आम्ही सर्वांनी प्रयत्न करून त्यांच्या ध्येयांकडे अ, एक लक्ष ठेवून आम्ही त्यांनी जे दिलेला शब्द होता, त्यांनी जे अ, आमच्यावरती टाकलेली सर्वांच्यावरती जबाबदारी होती, ती जबाबदारी आम्ही पूर्ण केली आणि आमचे पैलवान आम्ही नॅशनल पातळीवर पोहोचवण्याचा प्रयत्न केले. आता आम्ही लवकरच याला कधी वेळ भेटून अ, श्रीकांत साहेबांच्या पत्र घेऊन जाईल आणि त्यांना सांगेल की आमचा पैलवान दिल्ली येथं नॅशनल मेडल साठी निवड झाली आहे आणि ज्यावेळी नॅशनलची तो मेडल आणेल त्यावेळी आम्ही त्याला घेऊन जाऊ. आणि साहेबांनी सांगितलं होतं की आम्हाला तालमीसाठी काय लागल ते आम्ही सर्व तुम्हाला सहकार्य करू, पण आता इथून पुढली प्रगती तुमची चांगली व्हावी त्या प्रगतीनं आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही यश खेचून आणलेलं आहे. आणि लवकरच त्यांनी आता त्यांनी जसे बोलले होते तसं आम्हीही केलेलं आहे. तसं त्यांनी आमच्या ज्या आमच्या तालमीसाठी काय अजून सुख सुविधा आहेत त्या पूर्ण कराव्या असे मी सर्वांना त्यांच्याकडे अपेक्षा करतो. आणि आम्ही आता परत एकदा आमच्या पलवानांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.